हा का?
थोडी लाईट बंद कर संडासची.
संडास.
Okay, good night.
का येऊ? काय काम आहे?
नमस्कार नमस्कार.
काय काम आहे?
अरे हा इश्यू कसा होतो माहिती आहे का मित्रांनो? जर आता मी लाईव्हवर असंच असल्यावर कोणाचा फोन आला ना तर मग म्यूट होऊन जातं.
मी कॉल करू परत?
बघ.
काय राजा, टाइम टेबल पॅक केला?
तर त्याच्यानंतर कॉल कट झाल्यानंतर पण परत म्यूट होतो, असं होतं. ठीक आहे का माझ्या पेमेंट काय वाटतं? नाही प्लीज वाईट वाटून घेऊ नका, पण मला आधी वाटत होतं की मर्चंट नेव्हीमध्ये तसा पगार भरपूर आहे, पण आता हा तुमचा पहिला जॉब आहे का ते पण मॅटर करतं. पहिला जॉब आहे का? ओवी आणि ताईचं पण चॅनल बनवू. ताईचं चॅनल आहे,
नाही, ताईला सध्या वेळच नाही.
ताईला वेळच नाही सध्या. फर्स्ट जॉईनिंग आहे भाई, पर मंथ वाढणार. अच्छा फर्स्ट जॉईनिंग आहे, मग त्या हिशोबाने खूपच चांगला पगार आहे मी म्हणेन.
How much?
58,000 merchant navy.
Very.
मग चांगला आहे, मग खुश राहायला पाहिजे तुम्ही. माझा पहिला पगार किती होता माहिती आहे तुम्हाला?
In hand किती आहे ते मॅटर करते.
हा ते पण आहे.
बिझनेस तुझा असा विचार करायला लागतो जरा.
माझा सर्वात पहिला पगार आहे ना 6,500 रुपये होता.
I was 18 years old.
हा माहिती आहे, पण ते 18 वर्षापूर्वी. First job Reliance DAKC.
नाही, 17 years.
जा ना, तुम्हाला उद्या जायचं आहे ना?
जर मला नाश्ता वाश्ता काय नाही बनवायचं, आरामात उठा, आंघोळ करून आउट. शिट्यासारखे उठणार आहे.
आपण जॉबचं बोलतोय या मजा मस्ती करायला आलोय? मजा ए देऊ. अच्छा आज लास्ट डे आहे ना, बरोबर. मला वाटलं आत्ताच मोबाईल खेचून घेतला.
कितवीत आहे? स्टँडर्ड.
आता तुमच्यासाठी आम्ही करिअर डिस्कस करतोय इकडे. देऊ 12वी.
देव कोणत्या स्टँडर्ड मध्ये आहे? अच्छा, ऑल the best. हे बोर्ड्स आहे ना?
जॉब तर सारेच्या ए थांब ना, जॉब तर सारीच्या दुकानात होता.
नेक्स्ट मंथच बोर्ड्स आहे.
अरे तो ऑफिशियल जॉब नव्हता, ऑफिशियल जॉब बोलतोय. पहिला पगार
साडीचं नव्हतं दुकान तू काहीतरी.
साडी नाही, अंडर गार्मेंट्स. हा हा देऊ, करिअर बद्दल बोललं पाहिजे आपण. आता तुम्हाला करिअर बद्दल मम्मी सांगते ना, मग इकडे इकडे.
काय बनायचं पण देवला काय बनायचं?
हा देऊला काय बनायचंय?
देवचं नाव काय ऍक्च्युअल वाला?
देवांश. अजून काही हवंय एका माणसाला? येण्या जाण्याचा खर्च काही नाही. नाही यार, असं नाही म्हटलं पाहिजे. तसं बघायला पाहिजे तर दोन्ही तोंडाने बोलता येतं. असं पण बोललं की दोन टाइमचं जेवणाचे पैसे आले खुश, पण तसं नाही ना, माणूस आहे आपण, जनावर नाहीये.
मुझे दो वक्त की रोटी की चिंता नहीं है क्योंकि मुझे चावल पसंद है.
फालतू तू.
<laughs> मला माहिती तुम्ही एकटा हसायला तर मला माहिती आहे. चांगला माणूस.
चांगला नाही लिहिलंय तिने, सगळा माणूस लिहिलंय.
पण मला कळलं त्याला काय बोलायचं.
12वीत इंग्लिश सब्जेक्ट आहे का तुम्हाला?
तुम्हाला अजूनपर्यंत आहे का? चांगला माणूस पैसे नाही कमवता येत ना देव. You can't fill your stomach with चांगला बिंग चांगला माणूस.
नाही नाही, असं काय नाही. चांगला माणूस पण कमवू चांगला राहू शकतो.
चांगले राहू शकतो बट मनी.
नाही नाही, तरी पण जगू शकतो. अजितदादाबद्दल काहीतरी सांगा. मित्रांनो, अजितदादाबद्दल कालच मी त्यांच्यासाठी तर मी काल एक स्पेशल लाईव्ह सेशन ठेवला होता, पण आज त्यांच्याबद्दल बोलावं तेवढं कमीच आहे.
त्यांच्याबद्दल सांगावं तेवढं कमीच आहे.
हेच की त्यांच्यासारखा नेता होणे नाही. आणि
जी व्यक्ती शेवटच्या क्षणापर्यंत काम करत होती, एवढं अनएक्सपेक्टेड त्यांचं एंड आलं. मी तर बोलते कोणत्या दुश्मनला पण असं मरण येऊ नये माहितीये कधी.
बंद पडला होता. काय बंद पडला होता? हो, आवाज बंद पडला होता, कारण या फोन, आता हे फोनचा इश्यू आहे का लाईव्हचं मला माहित नाही. फोनचा इश्यू आहे की फोन आल्यावर आहे ना ऑटोमॅटिक म्यूटवर जातो नंतर लाईव्ह सेशन. अजितदादाबद्दल इतकं सांगू शकतो की माणूस नव्हते, देव होते. That's it. अगदी बरोबर ओमकार. मिस you दादा. जय हिंद, जय महाराष्ट्र. जय हिंद, जय महाराष्ट्र. ओमकार, पण आता तुम्ही व्हिएतनामला आहे ना, मग तुम्ही इकडे कुठल्या डॉकने गेले? वायफाय नसेल. वायफायचा इश्यू नाही आहे, कॉल आला ना, कॉल, नॉर्मल कॉल, त्याच्यामुळे कट झाला. क्या बोले आप? क्या बोले आप? अरे मी बोललो की तुम्ही कुठून, आता कसं सांगू, यांनी बोट कुठून पकडली, त्या बोटवर कुठून चढले?
काय? बोट नाही, शिप. मासे पकडायला चाललाय बोटीवर.
शिप, शिप, अरे शिप, तेच ते शिप. हे नाही, पण एक सांगू, ऍक्च्युली काय काय शिप्स ना किनाऱ्यापर्यंत येत नाही.
ते डिपेंड्स की तिकडे खोल किती आहे का काय किती आहे.
हा, ते बोटनीच जावं लागतं.
जर शॅलो हे जर वॉटर असेल ना.
मला डॉक्टर, आर्टिस्ट, youtuber आणि सगळ्याच तोंडावर एक स्माईल आणायचंय. वा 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 वा, छान छान. हे सगळे माझे होते, त्यातलं फक्त मी youtuber झालोय आणि वर्कफोर्स मॅनेजमेंट टीम lead.
पायलटर नाही झाले ना तुम्ही? तुम्ही पायलटर नाही झाले ना?
व्हिएतनाम पायलटर नाही झाले मी, पायलटर व्हायचं होतं मला.
<laughs> डॉक्टर, टीचर, तसं पायलटर.
प्रणिता, बस झालं आता. उद्यापासून केक द्यायचा नाही मला.
झालं, केक संपलाय आता.
केक नाही, मैदा द्यायचाच नाही, मग मी खाणार नाही.
केक झाले बनवून.
शिप व्हिएतनाम मधून फर्स्ट जॉईनिंग होतं माझं.
काय?
आता 18 जॅनला आता कुठे जॉईन झालोय मी. अच्छा, शिप व्हिएतनाम मधून फर्स्ट जॉईनिंग होतं माझं. आता 18 जॅनला कुठे जॉईन झालोय मी. Okay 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 okay. हो वहिनी, मला एक बोलायचं होतं तुम्हाला.
बोला ना.
पायनेट नको, खाली पडला तर पैसे देत नाही डॅमेजचे.
बोला ना ओंकार.
ते काय बोलतायत? काय झालं मम्मीला बरं नाही?
खूप केलं मगाच्या काय.
उई पुई करते.
उशीर बदलले ना बाबा. काय बाळा, काय पाहिजे?
काय ते?
पेपर घेऊन आले ते.
हो वहिनी, मला एक बोलायचं होतं, मग एवढा मोठा पॉज घेतलाय ओंकारने. पटापट टाईप करता. दादाला मैदा नको चारू. ए बैल आहे का मी? चारू
बरोबर ओळखलं त्याने. येस, you right Omkar.
देऊ, खाऊ घालू, चारू.
पण बायकोचं नाही आहे. पण बायकोचं नाही आहे.
चल,
चरू.
दादाला मैदा नको चारू. काय यार, मी प्रँक करतोय, मी 8वी मध्ये आहे. शी शाप.
काय?
आता तू रोज आशीर्वाद मागतो ना देऊ, आज शाप देतो मी.
What is तू?
हा तुम्ही शाप देतो मी आज, देऊ शाप,
Are you forgetting your manners? घाबरू नको देवी, कावळ्याच्या शापाने कधीच गाय मरत नाही.
शाप देतो. परीक्षेत 1-2 मार्क कमी येतील.
ए नॉनसेन्स, युजलेस.
देऊ मी आहे.
देऊ, कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही ना.
थोडा वेळ लागतो तुमच्या प्रयत्न मेसेज यायला भाई, वेट करा जरा यार.
बघूया, हे बघा.
काय लिहिलंय बाई? थोडा वेळ लागतो तुमच्यापर्यंत मेसेज यायला भाई, वेट करा.
कोण बोललं की मी क्राईम करतो?
हळू बोला ना. हे रात्रीचे 11:45 वाजले, ही घरात झोपलेत माणसं, हिला काय कळत नाही मी किती हळू बोलतोय.
हळू बोल ना, ही विलेजर.
कोण बोललं की क्राईम केलं?
कोण क्राईम केलं?
अरे ते बोललं कोणतरी आता.
No one committed a crime.
बोललं तरी. हा, कोण बोललं?
You can be a kind bird.
वहिनीचा कॅमेरा तुमच्याकडे घ्या, मला बोलू देत तुमच्याशी. हा आहे बा.
बोला ना.
अरे मी थोडा स्माईल आणलाय, ट्राय करतोय. हे असं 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 देऊ. आमच्या दादूसला मैदा नका देऊ, मैद्याच्या
मम्मीने मला बनवलं होतं ते.
काहीच खाऊ घालू नका.
मी फोर्स नाही करत, मी ऑफर करते, ते खातात. होईला विचारा.
फोर्स नाही करत. आता मी बोलून बोलून मला नको, मला नको, नाही खा थोडंसं, खा थोडंसं, खा थोडंसं.
God, never. Is lying.
मग काय उपाय काढले वर आणायचं?
मित्रांनो,
मी फोर्स करत नाही, मी ऑफर करते, ते खातात. मी थोडी असं तोंड असं पकडून टाकते तोंडात, काय औषध आहे का लहान मुलांना तोंडात टाकायला?
मला खरं माहिती आहे.
एक्झॅक्टली, त्यांना खरं माहिती आहे.
की मम्मी असं करत नाही.
मग काय उपाय काढले वर आणायचं? ओमकार दादूस माझे लास्ट हा टाइम आहे. आम्हाला तर दादूस बोलला फोर्स करतो. हो.
आता हे बघा, लहान मुलाला आपण असं तोंड दाबून औषध भरवतो ना, मी असं भरवत नाही कधी, भरवू शकते का मी? किती जोर आहे त्या दादामध्ये, कसा माझा हात चालेल त्यांच्यासमोर?
भरवते भरवते भरवते
नाही. नाही.
मित्रांनो. पण नाही, मला आता मी तुम्हाला बोललो ना, मला परत परत काहीही करून डिसिप्लिनमध्ये यावंच लागेल. ही पण बघा हळूहळू डेपशी, हिला पण काय काता प्रॅक्टिस करायचं असतं.
हा, 7 वाजता उठवा ना तिला, मी उभा असताना उठवायची तशी.
7 वाजता ना उठवा म्हणजे, अरे मला झोपायला लेट होतं, ती उठू शकते अलार्म लावून.
कसं कोण उठवणार तिला? अलार्म तो फार तुम्ही उठून झाला म्हणजे समोरचा मान उठून येईल, पण ती अलार्मने उठणार आहे, झोप गाड आहे तिची.
<chuckles> शाळा शिक बाळा, लवकर मोठा होऊ देऊ. हो हो हो. आजचा टॉपिक होता ना. हा हा हा, कसं वर आणायचं एकच की आता जसं आपण बोलतोय तर कोणाला समजा आता
आणि मागच्या बाळाची ढेरी पण कमी करा.
हा ना, हो तेच तर सांगतोय. हो, तू आशीर्वाद देशील तेव्हा.
माझी ढेरी ना,
आशीर्वाद, आशीर्वाद देऊ.
पण असे क्राईम करत नको जाऊ.
आजचा टॉपिक होता. हो हो, कसं वर आणायचं तुम्ही सजेस्ट करा. तुम्ही विचारताय काय? मी तुमच्याशी चर्चा करायला आलोय. आपण इकडे चर्चा करतोय. तुम्ही प्रश्न विचारताय, माझ्याकडे उत्तर असं नाहीये.
चल
माझ्याकडे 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 कसं, माझ्याकडे, माझ्याकडे, माझ्याकडे.
It's a debate. काय होतं?
उंदीर धावून गेला, तो मोठा उंदीर आहे एक.
एवढा मोठा उंदीर आवाज आला का तुम्हाला?
हो, ढेपशा आहे तो एकदम, ढेपशा आहे तो एकदम.
पकड मम्मी, तुम एकदा एक मिनिट तुमचा बोन दाखवा ना. हा वाला
अरे पण तू तर शाप दिलास ना. ताई सोडा.
अरे देऊ, कावळ्याच्या शापाने गाय नाही मरत.
धनश्री मोठी आहे, धनरेषा मोठी आहे आहे पाहिली मी.
जर बघा ना तुमच्या मोटर काय
धनरेषा मोठी आहे कुठून कळलं? कुठली धनरेषा हेच नाही माहित मला.
हे असं नको दाखवू
रात्री हात नाही बघायचा, माहितीये ना.
मी कुठे बघतोय? धनरेषा मोठी आहे कुठे?
का का
म्हणजे बघा आधी उंदीरचा बंदोबस्त करणे गरजेचं आहे. हा ना, केवढा जोरात धावत गेला उंदीर.
तू रोज रात्री जातो धावत.
उंदीरच्या मागोमाग मांजर पण गेले असं वाटलं मला.
मांजर वर नाही चढत.
ताई सोडा त्यांना, सूट करते ते फॅट वगैरे.
काय?
ताई सोडा त्यांना, सूट करते ते फॅट वगैरे.
पण मी तर काही फोर्स करतच नाही ना.
अरे पण तू तर
ताई काय फोर्स करत नाही.
आपण डेमोक्रेसीमध्ये राहतो.
ही बाई, ही आहे ना, ही लिटरली ते काय असतं ते एको कसं नाही, डेल्लाजने बोला ना तशी.
डेलनाज ने बोला ना. पण you simply jealous because ती माझ्या बाजूने बोलते. जेव्हा तुमच्या माझी पोरगी, माझी पोरगी, तेव्हा त्याचं काय? हा, लय शहाणे तुम्ही पण.
<laughs>
ए.
मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे मला आता मी काय बोललो, ताईच आहे तसं राहू दे. अच्छा, आहे तसं राहू दे, ताईचं आहे तसं राहू दे. ओके. तुम्ही डोंबिवलीला का निवडलं राहायला? मी मुंबई का होतो 9 महिन्याचा.
9 महिनेच थांबतो.
अच्छा, Me born and brought up Dombivli,
Dombivli, born and raised in Dombivli. Animals are bottom, human beings are raised.
born and raised.
Exactly, you're animal only, बरोबर.
<laughs> उंदीर बिर्याणी शी.
ही शी देऊ घाणेरड्या.
हवेत समुद्राचा खारा पाणी, दमट हवेने आणि खूप गर्दी, असं काही नाही आहे. आमची डोंबिवली खूप चांगली आहे, मला तरी खूप आवडतं.
म्हणजे जन्मच 37 इयर्स डोंबिवलीमध्ये राहिले.
37 इयर्स कोणाचं बोलताय तुम्ही?
तुमचं 36 कंप्लीट आहे.
36, एक वर्ष वाढू नका.
पोटात पण ते डोंबीच होतं ना.
<laughs>
माझ्या सगळे बॉम्बेमध्ये जन्म नाही झाला ना तुमचा, born and raised in Bombay.
चला मित्रांनो, मला आता झोप यायला लागली. मी काय, हा नाही नाही, पण मी आज आता थोडं वेगळं करणार आहे स्केड्यूल.
तरी अजून थोडाच वेळ झाला, थोडाच वेळ झाला.
आणि प्लीज हा, तुम्ही पण ऐका आणि तुम्ही पण ऐका.
हाय वैशु, कैसी है?
कॅट बोलत होती उंदीर बिर्याणी. Okay okay. मला तुमच्यात इतकं आवडतं की तुम्ही लव्ह मॅरेज केलंय. हो, नो नजर. Thank you. असं
वैशु, थोड़ा लेट हो गया आने के लिए, babe, I am leaving now.
Good night.
But चलेगा चलेगा, 2 मिनट बात करते हैं.
हे नाही, पण मी ॲक्च्युली एंड कसा करतोय ते सांगू, ऐका, हिला पण सांगतोय. आता मी थोडा स्केड्यूलमध्ये चेंज आणतोय. मी एक काम करतो, तर रोज रात्री मी येतोच ना. आता किती वाजले?
मी खरं सांगते, यांचा प्रॉब्लेम माहिती काय, व्हिडिओ ना लगेच एडिट होतो. 2-2, 3-3 वाजेपर्यंत हा माणूस मोबाईल बघत बसला असतो. खरं आहे, लिटरली खरं आहे. मी तिला वॉशरूमला उठवते ना रात्री 1:30 वाजता, तुम्ही जागे असता तेव्हा 2 वाजेपर्यंत पण जागे असतात. हा माणूस shut up, it's not editing, नुसतं रील स्क्रोल करत असतो बघायला आणि सेव्ह करत असतो, करत तर एक पण रील नाही.
एडिटिंग. तुम्ही लाईव्हचा वेळ बदला, लाईक वाढत नाही, 8 किंवा 9. ओके बाय, वेळ भेटला तर पुन्हा येईन. अभि देखा, गुड नाईट. नाही लवकर झोपायचं. टाइम मी सांगितले ते करा, मैदा नका देऊ ह्याला.
मी फोर्स नाही करत, मी नुसतं ऑफर करते, दादा खातो.
किती बघाय नाही लवकर झोपायचं, कॅन्सर होतो नाहीतर.
पण नॉनसेन्स.
फॅमिली इम्पॉर्टंट आहे.
हे काय पण काय पण.
मैदा म्हणजे का मैद्याची पोते ना टाकला ते दादा.
अरे मैद्यामुळे कॅन्सर नाही होत बोलतो तो.
झोप लवकर झोपला नाही तर.
नाही लवकर झोपायचं तेच 8 तास नाही, मी झोप कंप्लीट करतोय तुम्हाला
पण
मी 9 तास
सांगू.
झोप टाइमवर पण झाली पाहिजे.
झोपते.
3 वाजता झोपून 9 वाजता उठण्याला अर्थ नसतो.
मी झोप कंप्लीट करतो 8 तास.
8 तास?
8 तास मी करतो.
2-2 वाजेपर्यंत मोबाईल नुसतं टाइमपास स्क्रोल होत असतो. इकडे लाईट पण येतो किती वेळा तोंडावर. आणि बोललो ना झोपा तर तोंडावर ब्लँकेट घेऊन मोबाईल बघत राहतात. जसं काही मला कळतच नाही.
हो हो.
आणि बोलता झोप होत नाही, झोप होत नाही. स्केड्यूल ह्यांच्यामुळेच बिघडलाय त्यांचा. आमचा काय दोष नाही त्याच्यात.
हो.
खाणं पण
तुमचं.
तुमचं तोंड धरून भरवते ना मी तुम्हाला.
<laughs>
आणि ही पण
हा.
ती काय नाही करत.
आज हिने मला जरा पण प्रेम नाही केलं.
Because you deserve it.
झोपा आता. हो हो, झोपणार आता. Thank you. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. काय उपयोग नाही स्क्रोल करून, SIP करायची त्यापेक्षा.
Very true.
काही उपयोग नाही स्क्रोल करून SIP कर.
काय सर म्हणजे?
Systematic investment plan.
Omkar दादूस, ओय बाळा डेअरी तू पण कमी कर.
मी कमी करते कराटेमुळे.
बोल देऊ भाई. चला मी आता ना एक चीज तर करणार आहे. एक चीज, एक चीज.
एक चीज बघ, खाण्यात पण चीज आहे त्यांच्या बघ. त्याचाच मॅन वोंट लूज वेट.
कराटेमुळे ढेरी नाही कमी होत.
होते.
हो तर यांचा मिलिटरी स्टाईल कराटे बाबा, भरपूर घाम गळतात ते लोक.
हो.
मी तुझी बायोची ड्रॉइंग बनवतोय. ओके.
काय?
वेट लिफ्टिंग अर्धा किलो. कोणाच्या कोणाच्या बायोची ड्रॉइंग बनवली?
तुमच्या
नाही, देऊच्या का ओंकारच्या?
मी तुझे बायो.
मी काय बोलत होतो मी विसरलो यार. ॲक्च्युली नाही नाही, ॲक्च्युली हे पण खरं आहे ओंकार दादूस, हे पण खरं आहे की आपण जेही करतो ते आपल्यामुळेच होतं.
खाण्याचे विचार असतील ना डोक्यात.
वेट लिफ्टिंग करायची, ओके, आपल्याच हातात असतं, दुसऱ्यांना ब्लेम करून अर्थ नाही, ना हिला ना हिला. मीच माझ्यात थोडा बदल आणला पाहिजे आणि थोडं स्ट्रिक्ट झालं पाहिजे. नाही म्हणजे नाही. पण मी झोप, हे सांगेन की मी झोप कंप्लीट करत होतो, पण ना आता मला
मोबाईल बघायची सवय झाली.
पण झोप बदल ह्याचा अर्थ हा नाही की रात्री 2-2 वाजेपर्यंत, 3 वाजेपर्यंत मोबाईल बघा आणि उशिरा 2ला उठा.
तुम्ही लाईव्ह चालू करत होते.
हं.
काय बोलतो समजत नाही आता, लिंक नाही लागत म्हणजे मला झोप यायला लागली. सो मी आता एक काम करणार आहे, मिनिमम 8 तास झोप ना.
मोबाईल बघत.
ॲक्च्युली ना मला आता रोज INSTAGRAMला आहात ना आपण? हो.
त्याच्यामुळेच तर झोप होत नाही रात्री.
ओंकार दादूस, मी तुझी बायोची ड्रॉइंग बनवतो आहे. ओके, ओंकारची बनवतोय तेच बोललो. हो.
सो आतापासून मी 12ला झोपतच जाईन डायरेक्ट, 8ला उठीन आणि जो आपला जो रेग्युलर सकाळी
आणि आणि मला मला
तुम्हाला तर उठायचं नसतं 9 वाजता 5 मिनिटं
हं? मी 5 मिनिटं आता करतच नाही.
खोटारडी, 5 मिनिटं करत नाही डायरेक्ट, पण 5 मिनिटं झोपून राहते तशीच.
नाही करत ना मी. चुप.
रोज जर तुम्ही अलार्म वाजले की नाचतच उठता एकदम.
मी तर उठतो लगेच.
ह्याच्यात
हट. बंद करून परत झोपता.
किती वेळा?
किती वेळा?
स्कूल कितीला असते हिची? दुपारची 12ची स्कूल, पण पुढच्या वर्षीपासून मॉर्निंग आहे.
12.
फिफ्थ त्यांनी चेंज केलं, फोर्थचं फिफ्थ केलं आता.
फोर्थचं फिफ्थ केलं. अच्छा. सो मी आता तेच करणार की कोणाला ब्लेम करण्यापेक्षा स्वतःलाच आता परत डिसिप्लिनमध्ये आणायला पाहिजे. स्वीट नको आता ना, फ्रुट्स कुत्र्यासारखे मी घेऊन जाईन डब्यातून. जेवण पण मी ना लय घेऊन जातो.
What is कुत्र्यासारखं? What is कुत्रा? काय झालं की राग आला कुत्र्यासारखा, थकलो कुत्र्यासारखं, मार खाल्ला कुत्र्यासारखं.
अरे तो तुझा नावचा आधी फोटो येईल तुझा. वा, म्हणजे काय 10 पर्यंत झोपत असेल ना?
10 पर्यंत ना झोपत.
10 पर्यंत नाही झोपत, 9 पर्यंत झोपतो.
मी आता घरी नसते ना तर मी असायची ना, मीला बरोबर 7:30, 7, 7:30 पर्यंत उठवायची आणि ती उठायची पण.
पण काय फायदा दुसऱ्याचा? मी तेच बोलतोय, मी पण आणि ही पण आणि कोणी पण, दुसऱ्यावर कशाला? सगळ्या सोयी आहेत घरात.
प्रणिता, मी ना 1 तास झोपतो, मला एका तासाने उठवा, मी अलार्म नाही लावत आहे. हा प्रणिता, मला ह्या टाइमला उठवा, मी अलार्म नाही लावत
जायची अरे
हा, तसं असतं मग.
आहे.
नाही तर भविष्य 7ला उठून तरी काय करणार बिचारी.
नाही, ती काता प्रॅक्टिस करायची ना 7ला उठून, नुसतं उठून नाही बसायची ती.
करेल करेल ना, करेल.
ते मम्मी लागतं ना त्यासाठी. नुसतं पप्पा ह्याच्यासाठी मम्मी मम्मी करते ती, कळलं ना?
हम्म. मी पण अग्री करते.
पेप्सी. <laughs> आज पप्पाचा ट्रोल व्हायचा दिवस आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
Because you just started it.
पप्पा काय करतो मग? पप्पा कुठे काय करतो ना, अशीच जाते ती शाळेत, है ना?
अशीच जाते म्हणजे पप्पा काय करतो, डबा मम्मी बनवून जाते, जेवण मम्मी बनवून जाते, इस्त्री मम्मी, कपडे मम्मी धुवून ठेवते, इस्त्री एक शर्ट इस्त्री करता तुम्ही नुसतं, बाकी सगळी तयारी मम्मीच करून जाते.
हो.
व्हिडिओ बघा माझे, व्हिडिओ बघा, कळेल पप्पा काय काय करतो.
व्हिडिओ बघा. मम्मी पण करते.
आई कुठे काय करते ना?
मी आहे कोळी,
हा, आई पण करते काम.
बस माझ्यामुळे भांडण होतील.
आई म्हणजे मी आईचं नाही बोलत.
नाही, भांडण नाही होणार.
आमचं रोजचं आहे, आम्ही अशीच बोलतो.
भांडण भांडण नाही. मी हरलोय, मी हरलोय हे मी मानून घेतो.
मी इग्नोर करते.
हम्म.
नाही नाही, नुसतं व्हिडिओ मानतो, रिअल लाईफ नाही मानत.
हा.
चला, पण मला स्वतःपासून, मी स्वतःशी नाही हारणार आहे. मी जे लास्ट इयर फॉलो केलं होतं ते मला यावर्षी पण फॉलो करायचं आहे, काही असो. आणि मी डबा पण सांगतोय, डबा पण तुम्हाला पर्यंत सांगतोय, पण नुसतं फ्रुट्स न्यायला पण तयार आहे मी, बाहेरून घेऊन जाईन, पण खाणं
नुसतं फ्रुट्स नाही. मग मला भाकरी.
नुसतं फ्रुट्स नेलं ना मग तर नको, काय गरज नाही, बरोबर स्वयंपाक असतो तो घेऊन जायचं.
हं. नाही, पण ते चपात्या बंद करायच्या मला, भाकरी ते
कोण करणार आहे? मला सकाळचा वेळ नसतो.
म्हणून मी नाही बोलतोय, नका करू चालेल, पण ते भात
अरे पण आता आपल्याला 15 दिवस क्लास आहे अजून, क्लास झाला की मी करून देईन.
आता तुम्ही दोघं भांडताय.
नकोय. पण मला नको ना, पण नकोय हेच तर, पण मला नकोय. चपाती नको देऊ, चपाती पण नाही खायची आणि मला भात पण नाही खायचं सध्या.
मग खाणार काय भाजी बरोबर?
तेच ते मी खाय, भाकरी भाकरी द्या, नाही तर नका देऊ, चालेल मला. मी नुसतं हे खाईन, फ्रुट्स किंवा सलाड हे खाईन, ते चालेल मला. पण ना परत एवढा झाला मला आणि मला फील होतं ना आपण थकतोय ते.
मग नाचणीच्या भाकऱ्या खाल का थोडे दिवस उकडीच्या?
का?
मग पोळ्या आणि भाकऱ्या दोन्ही नाही जमणार मला करायला.
मग भांडा पप्पा की पप्पा काय करते म्हणजे
ठीक आहे, भाकऱ्या खा.
हा चला, भाकरी करून देईन मी मंडे पासून.
मैदा बंद. ओमकार दादू सॉरी बोलून टाका. वडापाव खाणं बंद कर आधी, मग डेअरी बंद होईल. हो हो, ते तर बंद करणारच आहे आता.
स्वप्न आली.
योगेश कदम ओवी हाय.
काय?
हे चले मी झोपायला जाईल, मला यायचं तर आम्हाला झोपायला.
मारा चांगलं,
हे दोन्ही दूध फ्रीजमध्ये ठेवून द्या.
मारा चांगलं sentence आहे मारा.
चला, bye, good night, bye, good night.
चला मी पण हा लाईव्ह सेशन एंड करतो आणि मला आता कल करे सो आज कर, आज करे सो अब असं करायला लागणार आहे आणि स्वतःला परत काहीही करून डिसिप्लिनमध्ये आणावं लागेल परत, कारण मी खूप बेशिस्त झालोय. नंतर डेअरीचं टेन्शन घे, वडापाव बंद कर. हो, वडापाव बंद, समोसा पाव सगळं बंद, बाहेरचं बंद, चायनीज बंद. Bye bye, good night, sweet dreams, take care of. Thank you so much Dev, bye.
bye.
हे सगळं बंद करणार आणि बॅक टू डिसिप्लिन. चलो. वा, समोसा पाव पण खातो. हसा खेळा पण शिस्त पहिले. Exactly. And protect your family, all family members. Absolutely. पण त्यासाठी तेच तर बोलताय, त्यासाठी स्वतः फिट राहणं गरजेचं आहे ना, तर ते करावंच लागेल मला आता, काहीही करून, काहीही करून. उद्यापासून चपाती भाजी, चपाती बंद करायची आहे मला आणि मेन भात. प्रमाण नाही आहे आता सध्या खाणं, खूपच बेशिस्त झालं. Respect your parents obviously, ते तर प्रत्येकानेच केलं पाहिजे असं वाटतं मला. ओके, चला चला, एक तास झाला, मगाचा पण अर्धा तास सेशन झालेला, हा पण अर्धा तास. I hope तुम्हाला आजचा लाईव्ह सेशन आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल सगळंचINमराठी. तोपर्यंत हा दर्शन सावंत जो उद्यापासून बदलणार आहे, परत भेटणार आहे तुम्हाला उद्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. Bye bye.